जिल्हे, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र प्रमुख या नात्यानं आपल्या या ठिकाणी आलो. पण 100% ह्या मुलांना या ठिकाणी हक्काची भाकर कशी मिळेल, एक ठोस आश्वासन या ठिकाणी प्राप्त झाल्याशिवाय ह्या गेटमधून बाहेर जायचं नाही. आणि त्यानंतर जे काय होईल, अजून 1.5-2 तास टाइम आहे. साहेबांना विनंती करतो की जे अधिकारी आहेत, कारण ह्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं आजच्या या नेतृत्वामध्ये माननीय अनुप चव्हाण सर आहेत, बालाजी पाटील चाकूरकर साहेब आहेत, आमचे साबळे साहेब या ठिकाणी मोठ्या संख्येनं
आम्ही त्यांना सुद्धा निवेदन दिलं होतं. काही क्षणापूर्वी त्यांचे OSD यांचा मला फोन आला होता. त्याच्यामुळे मी त्यांना आपल्या तीन गोष्टी सांगितल्या. एक, 11 महिन्यानंतर आम्हाला कायम ठेवणार आहे का घरी बसवणार आहे, हा विषय तुम्ही पटलावर घ्या. दुसरी गोष्ट आहे ते आस्थापनेत आम्हाला 11 महिने झाल्यानंतर त्या ठिकाणी रोजगार द्यावा. केवळ आहे तो रोजगार न देता त्या रोजगारामध्ये वाढ करावी, अशी मी त्यांना विनंती केलेली आहे.
मुदतवाढ मिळाली, पण आज अजून काही त्यांचं पाप राहिलं असेल, ते पाप पुन्हा निघून जाईल. आपल्यावर वरच्या वरुण राजाचा वर्षाव झालेला आहे. पण याच्यानंतर एक विनंती करतो, आज जर निर्णय नाही झाला तर आपण याच्या जोडो मारो आंदोलन करायचं प्रत्येक.
जिल्ह्यात जोरदार आंदोलन करायचं, पूर्ण महाराष्ट्र पेटवा, तालुका पेटवा, जिल्हा पेटवा, काहीच करत नाही. त्यांनाही दोन हात आहे, आपल्यालाही दोन हात आहे. फक्त मनावर खुंगाट घातली पाहिजे. मी खेड्यातला माणूस, शेतकरी, 5 एकरामध्ये मी येऊन मुंबई मोर्चा काढतो. एवढं तुम्ही सगळे माझ्यापेक्षा वेल क्वालिफाईड आहे. मी तर माझी शाळा आता दुपारपर्यंत सुटली, 2 वाजता सुटायची. मला अगोदर काहीच येत नाही. मी शिकलोही नाही, काहीच नाही. मी अनपढ माणूस करू शकतो, तुम्ही नाही. वेल क्वालिफाईड आहे. BE, BTech, BSc, MSc, तुम्ही काही करू शकता. मी पाहिला पहिला मोर्चा, आज पण प्रत्येकाची भाषणाची क्वालिटी पाहिली. काय हो, तुमचे CM PM भाषण करतात, तसे आमचे प्रशिक्षण.
गोरे, आम्ही त्यांना सुद्धा निवेदन दिलं होतं. एक काही क्षणापूर्वी त्यांचे OSD यांचा मला फोन आला होता. त्याच्यामुळे मी त्यांना आपल्या तीन गोष्टी सांगितल्या. एक, 11 महिन्यानंतर आम्हाला कायम ठेवणार आहे का घरी बसवणार आहे, हा विषय तुम्ही पटलावर घ्यावा. दुसरी गोष्ट आहे ते आस्थापनेत आम्हाला 11 महिने झाल्यानंतर त्या ठिकाणी रोजगार द्यावा. केवळ आहे तो रोजगार न देता त्या रोजगारामध्ये वाढ करावी, अशी मी त्यांना विनंती केलेली आहे.
आहेत जायला पैसे, त्यामुळे आपण कसं जायचं?
येस. तर बाबाचं म्हणणं आहे की भावाच्या घरला आपण जायचंय आणि भाचे मामाच्या घरला नाही, काही बहिणी आहेत ना, काही बहिणी भावाच्या घरला जातील. त्यांनी म्हणले रक्षाबंधनचं गिफ्ट पाहिजे, रक्षाबंधनचं गिफ्ट पाहिजे म्हणले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.